अहमदनगरमधील एका बालगृहातील मुलाचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाल्याप्रकरणी संस्थेचे अध्यक्ष आणि अधीक्षक यांच्याविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अहमदनगरमधील MIDC परिसरातील आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्ट संचलित शैक्षणिक बालगृहात साईराज बाबरे या मुलाचा शॉक लागून मृत्यू झाला होता. याबाबत त्या मुलाच्या आईनं MIDC police ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून ट्रस्टचे अध्यक्ष अनिल आठरे, बालगृहाच्या अधीक्षक पुष्पांजली बाळासाहेब थोरात या दोघांविरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. येथील बालगृहाच्या बाहेरील बाजूस जीर्ण झालेल्या विजेच्या केबल तसेच वायरमुळे बालगृहात असलेल्या मुलांचा शॉक लागून मृत्यू होऊ शकतो याची जाणीव असतानाही वसतिगृहाच्या निष्काळजीपणाने या बालगृहाच्या इमारतीच्या विजेच्या तारेची देखभाल न ठेवता ती तशीच उघडी ठेवली आणि त्या तारेला सैराज बाबरे या मुलाचा हात लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याने त्यास अध्यक्ष आणि कारागृह अधीक्षक हेच जबाबदार आहे असं मृत मुलाच्या आईनं फिर्यादीत म्हटलंय. तर या प्रकरणी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल परदेशी हे तपास करतायत. Bureau report, news today 24, Ahmednagar.